हॅलो एव्हरीवन, मी मोनाली तुम्हा सर्वांचं इन्फिनिटी police bharti या आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करते. तर थंबनेलवरती तुम्हाला क्लिअरली दिसतंय की पोलिसांचं काहीतरी आव्हान आहे विद्यार्थ्यांना, जे की ग्राउंडची परीक्षा उद्यापासून सुरू होते, त्यासाठी प्रिपेअर आहात असाल नसाल तर प्रिपेअर राहा, कारण उद्यापासून 19 जून पासून आपली police bharti ची ग्राउंडची परीक्षा सुरू होत आहे. तर त्या ठिकाणी पहिली गोष्ट म्हणजे पोलीस आयुक्तांचे म्हणजे जे काही या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे पोलीस अप्पर महासंचालक जे आहेत, ठीक आहे, त्यांचं नाव काय ते सुद्धा मी तुम्हाला सांगते, राजकुमार वटकर हे जे आहेत त्यांनी एक आव्हान केले पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांना पोलिसांचं महत्वाचं आव्हान. आता ते आव्हान काय ते व्यवस्थित समजून घ्या, कारण तुम्हाला त्याच्यावरती त्या पद्धतीने तुम्हाला बिहेव करायचंय किंवा तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला त्या पद्धतीची ऍक्शन घ्यावी लागू शकते इन केस जर तशी परिस्थिती निर्माण झाली तर. तर बघा व्यवस्थित ऐका, महाराष्ट्र पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी अप्पर पोलीस महासंचालक राजकुमार वटकर जे आहेत यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी काही गोष्टी सांगितल्या. पोलीस भरती प्रक्रियेबाबत त्यांनी माहिती दिली आहे. आता महाराष्ट्र पोलीस दलामध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे की 17,000 प्लस जागांसाठी ही भरती होणार आहे 2024 ची. त्याच्यामध्ये टोटल 17 लाख प्लस फॉर्म आलेले आहेत. पर्टिक्युलर जिल्ह्यानुसार पण मी एका पुणे जिल्ह्याचा पण व्हिडिओ बनवलाय, तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. जर तुम्ही पुणे जिल्ह्यासाठी फॉर्म भरला असेल पर्टिक्युलर कोणत्याही पदासाठी, तर त्या पदासाठी किती जागा आहेत आणि त्यासाठी किती फॉर्म आलेत हे तुम्हाला समजेल, त्याच्यावरून तुम्हाला कॉम्पिटिशनचा अंदाज येऊन जाईल. आता इथे बघा, राज्यातून या पदासाठी 17 लाख प्लस फॉर्म आले अशी माहिती राजकुमार वटकर यांनी दिली आहे. तर कारागृह भरती ही आम्ही करतोय त्यांनी असं पण सांगितलं त्याच्यामध्ये. ओके, होल्ड, ठीक आहे. कारागृह भरतीची पण ते काय बोलले की भरती यावेळेस ते करतायत आणि त्यासाठी स्पेशली बघा 1800 पदांसाठी टोटल 1800 पदं आहेत इथं दिसतायत, 1800 पदं, त्यासाठी 3,72,000 अधिक फॉर्म त्यांना म्हणजे आलेले आहेत, म्हणजे अर्ज आलेले आहेत त्या ठिकाणी. आता पुढे ते म्हणतात की अप्पर पोलीस महासंचालक म्हणजेच राजकुमार वटकर ते लोकसभा निवडणुकीमुळे ही भरती प्रक्रिया पूर्ण करणं शक्य नव्हतं, पण तरी सुद्धा 19 जूनची तारीख त्यांनी फिक्स केली आणि त्या दिवशीच घ्यायचं त्यांनी ठरवलंय. ठीक आहे, पोलीस भरतीची लेखी परीक्षा, मैदानी परीक्षा प्रत्येक जिल्ह्यात होणार आहे असं त्यांनी सांगितलं. जाहिरातीत आम्ही एक गोष्ट स्पष्ट दिली होती की एका बघा दोन ठिकाणी अर्ज करू शकत नाही, म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी एका पदासाठी अर्ज करू शकत नाही असं सांगितलं होतं, पण वेगवेगळ्या पदांसाठी करू शकता हे त्यांनी क्लिअर केलं होतं आधीच. तरी सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांनी एका पदासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरले, त्याच्यामुळे त्यांना पुन्हा एक प्रोसेस करावी लागली, तिथे त्यांचा टाइम वेळ त्यांचा वाया गेला आहे. ठीक आहे, बघा दोन वेगवेगळ्या पदांसाठी करू शकतो, ठीक आहे, म्हणजे दोन ठिकाणी अर्ज करू शकत नाही पण मात्र दोन वेगवेगळ्या पदांसाठी करू शकतो. विविध पदांसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची मैदानी परीक्षा एकाच दिवशी येणार नाही, त्यांना त्याच्यामध्ये सूट देण्यात आली आहे. ठीक आहे, म्हणजे ज्यांची आता एक हा प्रॉब्लेम झाला होता, त्यांची तारीख जी आहे ते तुम्हाला आता माहिती आहे, डिटेलमध्ये पुन्हा बोलायची गरज नाहीये. ज्यांची तारीख लागोपाठ आली आहे त्यांना 4 दिवसांच्या गॅपमध्ये तुम्हाला डेट मिळणार आहे दुसरी.
त्यानंतर भरती प्रक्रियेत शासनाने दिलेल्या आदेशानुसार भरती प्रक्रिया होतीये असं ते म्हणाले. पुढे आता महत्वाचा मुद्दा इथे, ज्या ठिकाणी पावसाचं प्रमाण जास्त आहे त्या दिवशी मैदानी परीक्षा ही पुढे ढकलली जाईल किंवा ठेवली जाईल. तर उमेदवारांना त्यावेळेस ते कळवलं जाईल की जे डेट असेल पर्टिक्युलर ती तुम्हाला सांगितली जाईल. राज्याच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या उमेदवारांची व्यवस्था ही आमच्या वेलफेअर हॉलमध्ये केली आहे. आता वेलफेअर हॉल कसं आहे ते मी पुढे तुम्हाला दाखवते. ठीक आहे, तर सर्व उमेदवारांना हजर केले जाईल आणि महाराष्ट्र पोलीस दलाची भरती ही एकतर आपली माहिती तुम्हाला मेरिट पद्धतीने पारदर्शकपणे होते, पण तरी सुद्धा काही ना काही गैरव्यवहार तुम्हाला मागच्या वर्षी बघायला मिळाले असतील. बरेच विद्यार्थ्यांची ग्राउंडची टेस्ट असेल, बाकीच्या कोणत्या टेस्ट असेल, त्याच्यामध्ये माहिती आहे सर्वांना की पैसे घेतले जातात आणि मग सांगितलं जातं की हा ठीक आहे, म्हणजे ते मधले जे काही लोक आहेत पर्टिक्युलर, आता त्यांचं नाव घेणार नाही, पण ते लोक काय करतात, पैसे घेतात आणि तुम्हाला आश्वासन देतात की तुम्ही हा ठीक आहे तुम्हाला पुढे ठेवलं जाईल, पुढे घेतलं जाईल, म्हणजे जर तुम्ही क्लिअर नाही झालात तरी पण, तर असे गैरव्यवहार जर झाले तर त्यासाठी पण काहीतरी कायदेशीर कारवाई ते करणार आहेत. इथं त्यांनी क्लिअरली कडक शब्दामध्ये तसं सांगितलंय. बघा, दरवर्षी आमच्या ज्या गोपनीय यंत्रणा आहेत त्यांना आम्ही सक्रिय करत असतो, पण बघा कुठलाही एजंट आपल्याला आश्वासन देत असेल तर त्यावर विश्वास ठेवू नका, कारण त्यामुळे तुमच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. ठीक आहे, त्यांच्या आमिषाला बळी पडू नका असं आवाहन राजकुमार वटकर यांनी केलंय. एखादा एजंट आश्वासन देत असल्यास निदर्शनास जर तुमच्या आलं तर आमच्याशी संपर्क करा. मागच्या वर्षी असे प्रकार करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर आम्ही कायदेशीर गुन्हा दाखल केलेला आहे असं त्यांनी म्हटलंय. राजकुमार वटकर यांनी सांगितलं क्लिअरली. आता बघा, दरम्यान तुम्हाला माहिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जे आहेत रोहित पवार यांनी पावसाळा पार्श्वभूमीवर भरतीसाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी रिक्वेस्ट केली होती सरकारकडे की बघा काय सांगितलेलं, अशी मागणी केली होती की यावर अपर पोलीस महासंचालक राजकुमार वटकर यांनी वेलफेअर हॉलमध्ये व्यवस्था केल्याची माहिती दिलेली आहे. म्हणजे त्यांनी एकतर रिक्वेस्ट केली होती भरतीसाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी म्हणजे काहीतरी पर्टिक्युलर सोय करून द्या, कारण बऱ्याच विद्यार्थी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून येतात आणि त्यावेळेस त्यांची गैरसोय होते, तर त्यांची व्यवस्था करावी अशी त्यांनी मागणी केली होती. ठीक आहे, तर ते वेलफेअर हॉल जे आहे ते अशा पद्धतीने तुम्हाला स्क्रीनवरती दिसतात. इमेज एवढी क्लिअर नाहीये, पण अशा पद्धतीचे हे काही पोलीस ऑफिसर आहेत, ब्लर तुम्हाला दिसतात. ठीक आहे, ते अशा पद्धतीचे वेलफेअर हॉल तुम्हाला बघायला मिळेल पाऊस पडेल तेव्हा. आता हे 100 मीटर साठीच आहे. ठीक आहे, 100 मीटर साठीच तुम्हाला अशा पद्धतीने याच्यामध्ये तुमची टेस्ट जी आहे 100 मीटरची ती तुमची याच्यामध्ये घेतली जाईल. ठीक आहे, तर तयारीला लागा, कारण आपल्याकडे वेळ फार कमी आहे. आता ग्राउंडची टेस्ट झाली, तुम्ही क्वालिफाय तर होतालच 100%, स्वतःवरती कॉन्फिडन्स ठेवा, प्रिपरेशन आपलं व्यवस्थित ठेवा. That's it. All the best सर्वांना एक्झामसाठी. आणि पोलीस भरतीसाठी आपल्याकडे ब्रह्मास्त्र नावाचं हे पुस्तक आणि हे जे आहे ते टेस्ट सिरीज तुम्ही म्हणू शकता, कारण याच्यामध्ये 50 असे प्रश्नसंच आहेत जे की तुम्हाला 2023 पासूनचे पुढचे जे पेपर झाले त्याच्या बेसवरती हे पुस्तक बनवलंय. खूप चांगलं, तुम्हाला चांगल्या मार्कांची हमी देणारं हे पुस्तक आहे. तुम्ही परचेस करू शकता, जे की तुम्हाला 50% डिस्काउंट मध्ये मिळेल जर तुम्ही इन्फिनिटीच्या प्लॅटफॉर्मवरून ऑर्डर केलं तर. ठीक आहे. आणि हे पोलीस भरती ब्रह्मास्त्राचं ऑल इन वन गाईड करणारं पुस्तक, ज्याच्यामध्ये तुम्हाला मराठी, अंकगणित, बुद्धिमत्ता, महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांची माहिती, 2023-24 चे पुरस्कार, सन्मान, संगणक माहिती तंत्रज्ञान आणि बाकी पॉलिटी, अर्थशास्त्र, सामान्य विज्ञान, मुलकी प्रशासन, इतिहास, समाज सुधारक वगैरे जे काही निडेड तुम्हाला आहे ते सगळं फक्त या पुस्तकात. बस एवढं असं पुस्तक आहे, एकच पुस्तक वाचलं तरी तुमची चांगली तयारी होऊन जाईल. तर हे पुस्तक तुम्ही इन्फिनिटीच्या प्लॅटफॉर्मवरून जास्तीत जास्त डिस्काउंटमध्ये परचेस करू शकता, तुम्हाला जास्तीत जास्त डिस्काउंट या ठिकाणी मिळेल. ठीक आहे. आता बॅच पर्टिक्युलर जॉईन करायची आहे तर पर्टिक्युलर बुद्धिमत्ता, अंकगणित, मराठी आणि सामान्य ज्ञान GK हे 4 विषय आहेत. एका एका विषयाची 199 मध्ये तुम्ही बॅच जॉईन करू शकता. आणि जर सगळीच एकत्र करायची असेल तर 699 मध्ये तुम्हाला ही परचेस करता येईल, ज्याच्यामध्ये 100 टेस्ट सिरीज आहेत, 100+ टेस्ट उपलब्ध आहेत, रेकॉर्डेड लेक्चर, दर आठवड्याला मोफत सराव टेस्ट, बेसिक पासून संपूर्ण शिकवलं जाईल, PDF स्वरूपात नोट्स मिळतील, प्रत्येक लेक्चर वर्षभर कितीही वेळा तुम्ही पाहू शकता. कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, इथे ऍड्रेस दिला आहे, या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही बॅच जॉईन करू शकता. इव्हन ऍड्रेसवरती इथे येऊन व्हिजिट करू शकता. ठीक आहे. तर हा आपला इन्फिनिटी पोलीस भरतीचा चॅनल आहे, युट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब करून घ्या. या चॅनलवरती आता सध्या तरी 10 ते 11 मध्ये, 10 ते 11 या टाइम मध्ये फ्री लाईव्ह सेशन आपण घेतो. याच्यामध्ये तुम्हाला मॅथ प्लस रिझनिंगचे क्वेश्चन सॉल्व्ह करायला भेटतात, जे की तुमची 50 मार्कांची तयारी करतात. 50 प्रश्न 50 मार्क्स. ओके, तर हे 50 मार्क तुमचे हातचे आहेत जे की तुम्हाला मिळवता येतील. तर 10च लाईव्ह लेक्चर सर्वांनी जॉईन करा, ज्याच्यामध्ये तुम्हाला कळेलच. तुम्ही आपले शॉर्ट व्हिडिओ इन्स्टा चॅनलवरती असाल, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा जर युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर त्या ठिकाणी किंवा पोलीस भरतीच्या त्या ठिकाणी शॉर्ट्स बघू शकता, कशा पद्धतीने प्रश्न तुम्हाला इझिली फास्टली सॉल्व्ह करता येतात ही आपण 10च्या सेशनमध्ये बघत असतो. सो तुम्ही 10चं सेशन तुम्ही आपलं लाईव्ह जे आहे ते अटेंड करू शकता. त्याच पद्धतीने आपला टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, इन्फिनिटी police bharti, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा सुद्धा आहे, ते दोन्ही सुद्धा तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या, त्याचा पण तुम्हाला फायदा होईल. त्याच्यावरती जेव्हा सेशन असतं त्याची लिंक तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळते किंवा मिळते नोटिफिकेशनवर, आणि तुम्ही फटाफट सेशन जे आहे ते जॉईन करू शकाल. तर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. म्हणजे तुमचे फ्रेंड असतील, रिलेटिव्ह असतील, ग्राउंडचं प्रिपरेशन करणारे ग्रुप असतील किंवा तुमचे लेखीचे प्रिपरेशन करणारे ग्रुप असतील तर त्यांना पक्का ही आपली व्हिडिओची लिंक आहे ती नक्की शेअर करा. ओके, तर आता एवढी माहिती तुम्हाला खूप म्हणजे इनफ आहे आणि खूप महत्वाची माहिती आहे. तुम्ही इतर विद्यार्थ्यांना ही माहिती सांगू शकता किंवा इन डिटेल व्हिडिओ शेअर करू शकता. ठीक आहे, thank you.